Mandangad तालुक्यातील ही व्यक्ती पुराच्या पाण्यामध्ये अडकून होती. तिला बाहेर काढण्यासाठी तालुका प्रशासनानं तहसीलदारांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तम कामगिरी बजावली. कोकणामध्ये सातत्यानं मुसळधार पाऊस कोसळत आहे, त्याच्यातच सर्व नद्या ह्या धोक्याच्या पातळीवरून वाहत आहेत. भारजा नदी ही दापोली आणि मंडणगड तालुक्याला जोडणारी नदी आहे. या नदीला देखील पूर आला होता. या नदी शेजारी असलेल्या शेतात काम करणारा एक शेतकरी या पाण्याच्या प्रवाहात अडकून पडला. ही गोष्ट जेव्हा प्रशासनाला कळली, त्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. मंडणगड तहसील कार्यालयातील मंडळ अधिकारी अमित शिगवण, सय्यद पवार आदींनी या शेतकऱ्याला बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. तहसीलदार श्रीधर गालीपिले हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी देखील या सर्व पथकाला मार्गदर्शन केलं. भारजा नदीतील प्रवाहाला प्रचंड वेग होता. अशा परिस्थितीत देखील या कर्मचाऱ्यांनी पाण्यामध्ये उडी घेतली आणि त्या शेतकऱ्याला सुखरूप बाहेर काढलं.
ही सगळी आहे काय घेतो काय आरामात बघ.
स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शेतकऱ्याला वाचवण्यासाठी केलेल्या प्रयत्नाचं सर्वत्र कौतुक होत आहे. मंडणगड तालुक्यातील पालघर येथील सर्व गावकऱ्यांनी तालुका प्रशासनाचं अभिनंदन केलं आहे आणि आभार मानले आहेत. शमशादसह मुश्ताक खान, my Konkan, Mandangad, Ratnagiri.